नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे बघा. तर हे मी तुम्हाला सांगितलं तर बेबी शॉवरचं बघा डेकोरेशन आहे. तर डेकोरेशन तर खूप छान आहे बघा आणि थोड्याच वेळात ना कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर अगोदर म्हटलं की डेकोरेशनचं छान असं ना व्हिडिओ करून घ्यावा बघा शूट. तर पाहुण्यांचं ये जा चालू आहे, सर्वांसाठी अरेंजमेंटसुद्धा ना खूप छान केलेली आहे बघा. तर एकदम टेबल खुर्च्या वगैरे आहेत. तर सर्व बायकांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे भरपूर अशा बायका पण आहेत बघा. तर ये जायचं चालू आहे. तर हा चंद्र आहे बघा, तर एकदम छान आहे बघा. तर डेकोरेशन फुलांचं मला तर खूप आवडलेलं आहे. नवरीबाई इकडं आमच्या बघा तयार होऊन आलेले आहेत, तर खूप छान दिसत आहेत बघा. तर एकदम ना छान असा पार्लरवाल्याने पण एकदम सुंदर असा बघा मेकअप केलेला आहे. आणि ही जी ज्वेलरी आहे ती फ्लावरची आहे. तर ज्वेलरी तर मला खूप आवडली बघा. तर रेंटनं मागवली होती त्या बोलल्या, पण एकदम छान अशी ज्वेलरी आहे बघा. तर सर्व मेकअप वगैरे पण छान असा करून झालेला आहे. आणि आता थोड्याच वेळात ना कार्यक्रमाची सुद्धा सुरुवात होणार आहे बघा. प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला ना हा आनंदाचा क्षण असतो आणि आई होणं हे तर खूप भाग्याचं आहे बघा. तर खरंच आपल्यात नवीन एक गोड जीव निर्माण होतोय आणि तो नवीन जीव ना उद्या उदयाला येणार आहे. तर खूप छान बघा ही आनंदाची गोष्ट असते आणि ती स्माईल जी असते ना चेहऱ्यावरची ती खरंच ना थांबत नाही बघा अजिबात. आणि मस्त असं ना छान कार्यक्रम आहे बघा. तर मला तर सगळी अरेंजमेंट आणि ते खूप आवडलं आणि आम्ही सर्वजण बसलो होतो बघा. तर छान असे त्यांचं फोटोशूट सुरू होतं. तर डेकोरेशन तर छान आहेच, म्हणून फोटोशूट बघा करायचं चालू आहे. तर मस्त असे बसले सर्वजण बघा. सकाळपासून आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत खूप गप्पा मारल्या, तर त्यांचा आनंद जो होता ना तो खूप होता बघा. तर आज सर्वजण कार्यक्रम आणि आपला कार्यक्रम जेव्हा असेल ना तर तेव्हा तो आनंद जो असतो तो खरंच ना खूप वेगळा असतो बघा. भावकीतल्या ज्या त्यांच्या बायका आहेत ना त्यासुद्धा आलेल्या आहेत बघा कार्यक्रमाला आणि कार्यक्रमाला सुरुवात पण झालेली आहे. तर ओटी भरायचं ना सर्वांचं बघा सुरू आहे. हळदी कुंकवा कुंकूचं बघा हळदी कुंकू पण लावायचं सुरू आहे सर्वांना. तर ओटी भरण्यासाठी सर्व बायकांनी खूप गर्दी केलेली आहे. आणि जी शिदोरी असते, जे भरपूर काही खायला असतं बघा, तर ते पण भरपूर असं आणलेलं आहे आणि ठेवलेलं आहे सर्वांचं. चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना तो हा बघा वेगळाच आहे. तर ओटी भरायचं सुरू आहे. तर आमच्या मम्मी पण गेलेल्या आहेत बघा ओटी भरायला. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या कोण आहे, तेवढा लाँग व्हिडिओ टाकला आहे. तर ह्या आहेत बघा माझ्या मामांची सून आहे. तर इकडे मम्मीचा मम्मीचं पण चालू आहे बघा, त्या पण उभा राहिलेल्या आहेत. तर भरपूर बायका येत होत्या, त्यामुळे गर्दी खूप होती झालेली. आणि इकडे तोपर्यंत शिदोरी जी होती ती पण वाटप करायची चालू होती. तर लाडू होते बघा, धपाटे छान असे केलेले, सोबत करंजी वगैरे होते, लोणचं वगैरे भरपूर काही त्यांच्या माहेरून दिलेलं होतं बघा. तर खूप छान होतं ते सुद्धा. आणि हे पण चालू होतं शिदोरी सोडायची.
म्हणतात ना एक मस्त मज्जा असते माहिती आहे का प्रेग्नेन्सीमध्ये, की छान छान असं खायला भेटतं आणि खूप छान वाटतं बघा. आणि मस्त आंबट गोड असतं, अजून मस्त भाकरवडी वगैरे छान होतं सर्व त्याच्यात असताना. तर मी पण हा कार्यक्रम आहे तो एवढा पहिल्यापासून नीट व्यवस्थित ना पहिल्यांदाच बघायला लागलेले आहे बघा. तर नारळ वगैरे एक एक फळ असताना ते सुद्धा बघा ओटीला घालतात आणि आरती ओवाळतात. तर आरती ओवाळायचं ताट पण आणून दिले आहेत. पाच जणांना ना सांगितलं होतं की तुम्ही आरती ओवाळा म्हणून. पाच जणी ज्या बायका होत्या ना त्यांचं चालू आहे बघा आरती ओवाळायचं. आणि फळामध्ये ना कुठ कोणतं पण आपलं केळ असो, पेरू पेरू असो किंवा सीताफळ, उंबर वगैरे, तर असलं सर्व ना ओटीला घालतात बघा. तर एकदम छान असं सर्वांचं चालू आहे बघा. तर आमच्या मम्मींचं पण चालू आहे ओटी भरायचं, तर त्या पण आलेल्या आहेत बघा ओटी भरायला. तर पाहुणे म्हणतात ना अगोदर भावकीतलं भरू दे, तर पाहुण्यांचं लेटच असते बघा. तर आम्ही जरा लेट केला थोडासा, तर सर्वांचं झालं होतं. त्याच्यानंतर बघा आम्ही आलो, मस्त छान असं व्यवस्थित बघता येईल, फोटो पण काढता येईल. तर फोटो आणि व्हिडिओ माझं ॲटलिस्ट दोन्ही पण सुरू होतं बघा करायचं. तर फोटो पण आम्ही काढले आणि व्हिडिओ पण बघा शूट केला मी छान असा. तर एकदम छान असा व्हिडिओ पण जवळून असल्यामुळे तर खूप छान झाला बघा. तर किती स्माईल आहे बघा छान अशी त्यांची, आणि त्यांना खूप आनंद आहे बघा. तर सर्व कार्यक्रम ना संपत आलेले आहे. बायका सर्व बघा जेवायला बसलेल्या आहेत. तर जेवणाचं चालू आहे, सर्वांचं बसले होते. तर म्हटलं जेवण पण मस्त असं शूट करून घेऊया. तर छान लांबून तर दिसते बाबा पुरी वगैरे तर आहे, तर छान. तर हे आहेत बघा आमची आजी आणि अण्णा आहेत बघा. तर अण्णांना आम्ही खूप फोर्स करून फोटो काढण्यासाठी उभं केलं होतं, तर ते येत नव्हते, पटकन जायचं होतं त्यांना. तर जेवण पण खूप छान आहे बघा. आम्ही पण सर्व जेवायला बसलो होतो. तर मटकीची उसळ आहे, भात आहे, पापड आहे, मिक्स अशी व्हेजिटेबलची भाजी आहे, पुरी आहे बघा, गुलाबजामुन आहे. तर सर्वात जास्त आवडता पदार्थ म्हणजे माझा गोडमध्ये गुलाबजामुन, तर ते पण आहे. तर छान असं बघा जेवण आहे. तर मस्त असा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉग.